खरं तर छत्रपती शाहू महाराजांचं कुटुंब हे शाहू महाराजांच्या नावाला म्हणजेच राजर्षी शाहू महाराजांच्या नावाला त्यांनी साजेसं काम केलेलं नाहीये. ते काम जनक घराणं म्हणून विक्रमसिंह आणि समरजित घाटगे यांनी केलंय असं खासदार संजय मंडलिकांचे मुलगा वीरेंद्र मंडलिक यांनी म्हटलंय. राजर्षी शाहू महाराजांचे खरे जनक वारसदार समरजित घाटगे आहेत असंही वीरेंद्र मंडलिक यांनी म्हटलंय.
कोल्हापूरमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज निश्चितपणानं तुमच्या आमच्यासाठी दैवत आहे. त्यांचं जनक घराणं म्हणून राजेसाहेब समरजित दादा आम्ही तुमच्याकडे पाहतो, पण त्या कुटुंबाने, त्या घराण्याने छत्रपती शाहू महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या नावाला साजेसं असं काम केलं नाही, ते राजेसाहेब तुम्ही केला. मला एक उद्योग दाखवायचा त्यांच्या कुटुंबाचा की ज्याचं नाव त्यांनी शाहू ठेवलं असेल. एक उद्योग शाहू मिल, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, शाहू मिलला बंद पडून किती वर्ष झाले हो? दहा बारा पन्नास पंधरा वर्ष झाले. त्यांना शाहू मिल बंद पडलेले अजून चालू करता आलेले नाही. तेच दुसऱ्या बाजूला राजेसाहेब तुम्ही शाहू कारखाना चांगला चालवताय आणि म्हणून माझं सांगणं असेल की जनक घराण्याचे खरे वारसदार राजे तुम्ही आहात, त्यांनी नाही, हे बोलणं सुद्धा.